नमस्कार, आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे सँडविच बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी खमंग असे हे सँडविच तयार होतात. तर आज आपण इथे ब्रेडचे सँडविच बनवणार आहोत. तर अगदी लहान मुलांना सकाळच्या नाश्त्याला, टिफिनला किंवा अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असे सँडविच बनवून दिले तर अगदी झटपट तयार होतात आणि अगदी चविष्ट असे हे सँडविच तयार होतात. तर इथे आपण उकडून घेतलेले बटाटे आहेत, थंड करून आपण अशा पद्धतीने स्मॅश करून घेतलेले आहेत. तर आता बटाट्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत, ही कलरसाठी वापरलेली आहे. पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तर आपण इथे तिखटासाठी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त आपण कलरसाठी वापरलेली आहे. आता हे मसाले आपण छान बटाट्यामध्ये असे व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाले छान आपण मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण मिक्स करून झालेल्या बटाट्याचे आपण छोट्या छोट्या टिक्की बनवून घेणार आहोत. म्हणजे आपण जे सँडविच बनवू तर त्याच्यासाठी हे अगदी झटपट तयार होतात. म्हणजे आपण ह्या अशा जर टिक्की बनवून एका टिफिनमध्ये वगैरे ठेवून दिल्या फ्रीजमध्ये तर आयत्या वेळेला अशा पद्धतीने आपण ब्रेडमध्ये जर ह्या टिक्की काढून सँडविच बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आता इथे सर्व ह्या टिक्की बनवून झालेल्या आहेत आणि आता आपण ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, तर ब्राऊन ब्रेडचा वापर करायचा आहे. आपण आता हे ब्रेड घेतलेले आहेत, ब्राऊन ब्रेड. तर ब्राऊन ब्रेडच्या अशा पद्धतीने आपण आकार करून घेणार आहोत. इथे मी एखादा ग्लास किंवा वा पेल्याचा वापर करून अशा पद्धतीने गोलाकार असे आकार द्यायचे आहेत किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. नेहमीच मुलं भाजी चपाती खायला कंटाळा करतात, तर अशा कधीतरी अशा प्रकारचे जर तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरून अशा पद्धतीने जर सँडविच बनवून दिले तर मुलं पण खुश होतील आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे सँडविच तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा, अगदी अतिशय सोपी आणि अगदी झटपट तयार होणारे सँडविच आहेत. तर इथे आता अशा पद्धतीने आपण हे सँडविच बनवून झालेले आहेत आणि आता आपण दोन ब्रेड घेऊन बा दोन्ही ब्रेडच्या कडा काढून टाकायच्या आहेत. च्या कडा काढून झाल्यानंतर आता आपण आणखीन एक ब सँडविच अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकतो. ब्रेड आपण ब्रेडवर अशा पद्धतीने जे मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे बटाट्याचं ते आपण ब्रेडवर अशा पद्धतीने आपण स्प्रेड करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर दुसरा ब्रेड आहे तो त्याच्यावर अशा पद्धतीने प्रेस करून घेणार आहोत.
तर इथे आपला हा दुसरा सँडविच आकार तयार झालेला आहे आणि आता आपण अशाच पद्धतीने सर्व सँडविच छान तयार करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व सँडविच छान तयार करून झालेले आहेत. तर इथे आता ब्रेडला आपण थोडंसं ना पाण्याचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे जे आपण ब्रेडचे सँडविच बनवतो ते अगदी छान कुरकुरीत असे तयार होतात. तर इथे आपण आता हाताला फक्त थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. साधं पाणी घे घेतलेलं आहे आणि फक्त हाताला आपण अशा पद्धतीने थोडंसं आपण ब्रेडला अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. तर ज्यावेळेला आपण सुके ब्रेड आपण तेलामध्ये तळून घेतो तर अशा पद्धतीने एकदा हे सँडविच बनवून बघा, खूप छान कुरकुरीत आणि अगदी छान असा रंग येतो ह्या सँडविचला आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. तर अशा पद्धतीने एकदा हे सँडविच बनवून बघा. आपण पाण्यामध्ये ब्रेड बुडवायचा नाही आहे, तर आपण हाताला थोडंसं पाणी घेऊन अशा पद्धतीने आपण ब्रेडला थोडं थोडं पाणी लावून घेणार आहोत. तर इथे माझा थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. ब्रेड तव्यावर ठेवताना थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर थोडं समजून घ्या. तर इथे आपण ब्रेड छान दोन्ही बाजूने थोडंसं तेल टाकून आपण अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला थोड्याशा तेलावर अशा पद्धतीने हे सँडविच छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता सर्व बाजूने छान असा रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे सँडविच तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपले हे सँडविच छान तयार करून झालेले आहेत. तर हे सँडविच तुम्ही अगदी मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी सकाळच्या नाश्त्याला किंवा अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा असे पटकन बनवून देऊ शकता. तर इथे आता इथे पाहू शकता छान असा कुरकुरीत असा आवाज येत आहे. अगदी कुरकुरीत असे हे सँडविच तयार होतात. तर नक्कीच हे सँडविच बनवून लहान मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा आवडतील असे हे सँडविच तयार होतात. तर इथे आता आपण थोडंसं आणखीन डेकोरेशन करणार आहोत, म्हणजे हे सँडविच आणखीन छान लागण्यासाठी आपण इथे थोडंसं टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण सँडविचवर थोडंसं टोमॅटो सॉस ठेवणार आहोत आणि त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणि शेवचा वापर करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल किंवा मुलांना आवडत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं डेकोरेशन करून देऊ शकता. तर अगदी चविष्ट असे हे सँडविच तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.